पहिलीच रेड पाहूया. दोन नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू पाच पाच इंटरची पहिली चढाई. अशा प्रकारे पाहूया पुन्हा एकदा काय होत आहे. आणि आता मात्र एक पाहू पाहूया पुन्हा एकदा. आता मात्र रेडर आउट. पुन्हा एकदा एक पॉइंट मिळतो आपल्या बोरजई संघाला. बोरजई संघाला पुन्हा एकदा एक पॉइंट मिळतो. आणि आता मात्र चार नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू Shreebag संघामध्ये बोनस पॉइंट पुन्हा एकदा एक भर करतोय. बोरजई संघाच्या खात्यामध्ये एक गुण परत. पुन्हा एकदा सात नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू पुन्हा एकदा जात आहे तो बोरजई संघाच्या पटांगणात. आता पाहूया, आता मात्र त्याने आपला खाता खोललेला आहे Shreebagच्या संघा पांगणामध्ये. पुन्हा एकदा पाहूया. ए तुम्ही पाठीला रे. Raider out, raider out. तिथून सगळ्यांना पंच सगळ्यांना तिथून बाहेर काढा. पंचांशी होऊन राहिलेले आहेत. आणि आता बोरजई संघाच्या पटांगणात आता पाहूया. आणि अशा प्रकारे आता पाहूया दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. आणि आता मात्र अशा प्रकारे कॅच, रेडर आउट, बोनस आपल्या संघासाठी एक गुण प्राप्त करतोय. धामणसई आणि चॅलेंजर्स कोपर. चला मैदानाकडे वाटचाल करायची आहे. कशा प्रकारे चढाई होणार. आणि असा सामना रंगलेला बोरजे आणि Shreebag यांच्यामध्ये सामना असा भविष्य लढलेला असा सामना. बोरजे आणि Shreebag अटीतटीची लढत पाहूया. अटीतटीची लढत पाहूया आपल्याला या बोपोलीच्या मैदानामध्ये बघायला मिळतोय. Raider out.
एक रेड, सॉरी, एक रेड आहे. ए, इथून खाली बसा सर्वांनी. अरे तुम्ही खाली बसा, लाईन मॅन. अरे काय चाललंय? सामना संपलेला आहे.